सोयाबीन या पिकामध्ये येलो मोझाईक रोगाचा प्रादुर्भाव बऱ्याच ठिकाणी वाढत असल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. मी शेतकरी बांधवांना या माध्यमातून विनंती करेल आणि आवाहन करेल की हा जो रोग आहे येलो मोझाईक, तो विषाणूजन्य रोग आहे, व्हायरल रोग आहे. जसा मानवामध्ये कोरोना रोग येऊन गेला त्याच प्रकारचा हा सोयाबीन पिकामधील रोग आहे. आणि या पिकामधील जी उपाययोजना आहे निर्मूल निर्मूलनासंबंधी, ती म्हणजे जसं मानवामध्ये विलगीकरण करण्यात आलेलं होतं तसंच सोयाबीन पिकामध्ये सुद्धा या प्रादुर्भावग्रस्त झाडांना आपल्याला विलगीकरण कक्षामध्ये नेऊन टाकावायचं आहे. म्हणजेच आपल्या फील्डमध्ये जे काही पाच पन्नास झाडं किंवा पाच पंचवीस झाडं अशी या विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भावग्रस्त आढळत आहेत, ज्याला आपण येलो मोझाईक हा रोग म्हणतो, तर ही झाडं सुरुवातीला उपटून टाकून आपल्या शेताच्या बाजूला खड्डा करून त्या खड्ड्यामध्ये ही टाकून गाडून टाकावयाची आहे, जेणेकरून या रोगाचा जो पुढील प्रसार आहे तो प्रामुख्याने पांढऱ्या माशीद्वारे होत असतो. तो एका झाडावरून दुसऱ्या झाडावर, दुसऱ्या झाडावरून असा वाढत जाऊन एका शेतामधून दुसऱ्या शेतामध्ये या रोगाचा प्रसार वाढत जातो. येलो मोझाईक प्रादुर्भावग्रस्त झाडे दिसतील त्यांना उपटून टाकून खड्ड्यामध्ये गाडून त्याला नष्ट करावायचे आहे. मित्रांनो, हा रोग प्रामुख्याने सुरुवातीच्या अवस्थेमध्ये प्रादुर्भावग्रस्त बियाण्याद्वारे प्रसार होतो आणि त्या बियाण्यामधून आल्यामुळे सुरुवातीला पाच पंचवीस झाडच अशी येलो मोझाईकची दिसतात, परंतु त्याचा दुय्यम प्रसार शेतामध्ये आल्यानंतर पांढऱ्या माशीद्वारे आणि मावा या दोन किडीद्वारे या रोगाचा प्रसार झपाट्याने पुढे होत असतो. या रोगाला शेतकरी बांधवाने अतिशय गांभीर्याने घेण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे, कारण या रोगाचा प्रसार हा दुय्यम प्रसार झपाट्याने होत आहे आणि अगदी पंधरा दिवसामध्ये ज्या ठिकाणी एक टक्का किंवा दोन टक्के प्रादुर्भावग्रस्त झाडं होती ती अगदी पंधरा ते वीस दिवसानंतर पंधरा ते वीस टक्के टक्क्यापर्यंत प्रादुर्भावग्रस्त झाडे आढळून येत आहे. म्हणून वेळीच आपण हे ही झाडं ओळखली पाहिजेत, वेळोवेळी शेतामध्ये जाऊन या रोगाचं सर्वेक्षण केलं पाहिजे, अशी प्रादुर्भावग्रस्त झाडं ओळखली पाहिजेत आणि ती उपटून गाडून टाकली पाहिजेत आणि नष्ट करून टाकली पाहिजेत. तरच या हंगामामध्ये आपण सोयाबीन हे पीक या येलो मोझाईक रोगापासून दूर ठेवू शकणार आहोत. म्हणून मी शेवटी आवाहन करेल की शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर ही मोहीम आपल्या हाती घ्यावी, या मोहिमेत समावेश आपण आपला समावेश करावा आणि या रोगाचं निर्मूलन करावं.